विशेषतः मोदींची सभा पश्चिम महाराष्ट्रात होणार आहे का?
महायुतीच्या सर्वात पहिलं आम्ही एक समन्वयाचा मेळावा घेणार आहोत, ज्याच्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, भाजपा आणि आमचे सर्व घटक पक्ष, RPI आहे, बरेच 11-12 पक्ष आहेत, या सगळ्या पक्षांचा एक समन्वयाचा मेळावा सुरुवातीला होईल आणि त्यानंतर पुढची रणनीती जी आहे ती तिन्ही पक्षाच्या एक समन्वय समिती नेमून त्याच्या पद्धतीनं पूर्ण लोकसभेमध्ये प्रचाराच्या नियोजनाची बैठकी आणि त्या पद्धतीचा कार्यक्रम सुरू होईल. मोदीजींचा, प्रधानमंत्री मोदीजींचा कार्यक्रम किंवा दौरा अजून निश्चित नाही आहे, परंतु या पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी त्यांची सभा व्हावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे आणि त्यातली एक सभा KOLHAPUR ला व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
काँग्रेसच्या आमदारांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते म्हणतात की 400 पार हा जो नारा आहे हा भारतीय राज्यघटना किंवा संविधान बदलणारा नारा आहे, त्यामुळं त्याला आपण रोखलं पाहिजे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट प्रेस कॉन्फरन्स घेऊन केलं. तर तुम्हाला काय?
हे काँग्रेस किंवा महाविकास आघाडी किंवा हे जे विरोधक आहेत यांना प्रधानमंत्री मोदीजींच्या विरोधात बोलण्यासाठी काही नाही आहे. काँग्रेसचा जर आपण सगळा इतिहास बघितला तर भ्रष्टाचारानं बरबटलेली ही सगळी काँग्रेसची सत्ता आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. 65 वर्ष त्यांनी सत्ता कारण देशाचं केलं. 2G घोटाळा, 3G घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, म्हणजे घोटाळ्यांची एक संपूर्ण श्रृंखला भारत देशातल्या नागरिकांनी पाहिली आणि म्हणून 2014 साली त्यांच्या त्या सगळ्या कारभाराला कंटाळून भारतातल्या सर्व जनतेने भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं आणि मोदीजींना पंतप्रधान केलं. आज लोकांच्या समोर जाण्यासाठी या काँग्रेसला किंवा विरोधी पक्षांना कोणताही मुद्दा नाही आणि कुठला चेहरा नाही आहे त्यांच्याकडे. म्हणजे आज तुम्ही इंडिया आघाडीचं जर बघितलं तर त्यामध्ये पंतप्रधानाचा उमेदवार कोण, दावेदार कोण, याच्यात सुद्धा मतविभिन्नता आहे. जे जे लोक त्यांच्यासोबत होते ते सगळे बाजूला गेलेले आहेत. स्वतः ममता बॅनर्जींनी आपापले उमेदवार जाहीर केले, ते म्हणजे अनेक ठिकाणी तुम्ही बघितलं. आणि राहुल गांधीजींची जी भारत जोडो यात्रा चालू आहे, ज्या ज्या राज्यातनं भारत जोडो यात्रा गेली त्या त्या राज्यात काँग्रेस फुटली, तिथले लोक मग भाजपमध्ये गेले, अन्य ठिकाणी गेलेले आहेत आणि त्यांना कोणताही मुद्दा नाही आहे. भ्रष्टाचाराचा एक आरोप गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारवर लागलेला नाही आहे आणि एवढा स्वच्छ कारभार, लोकाभिमुख कारभार, जनतेच्या हिताचा कारभार, देशाची उंची वाढवणारा कारभार, देशातल्या नागरिकांना सर्व सोयी सुविधा देणारा, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये देश आता अग्रणी आहे, लोकांना मोफत राशन दिलं जातं, आयुष्यमान भारतसारख्या योजनेचे लाभ दिले जातात, PM Kisan Samman Nidhi, PM Svanidhi, अनेक प्रकारे सर्वसामान्य लोकांना आधार देऊन त्यांचं जीवनमान उंचवण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. आणि मग यांच्या विरोधात बोलण्यासाठी काहीच नसल्यामुळं अशा पद्धतीचं एक वक्तव्य करायचं की संविधान बदलायचं. मला सांगा, भारत देशामध्ये गेले 10 वर्ष मोदींची सत्ता आहे, संविधान बदलायचं असं बदललं असतं ना.
पण संविधान कोणी बदलू शकत नाही. हे स्वतः मोदीजींनी, अमितभाई शाह यांनी, स्वतः फडणवीस साहेबांनी अनेक वेळा जाहीर हे वक्तव्य केलेलं आहे की संविधान बदलू अशक्य आहे. त्या आणि मुद्दा नसल्यामुळे हे लोक असं लोकांसमोर आणतायत. लोक सुज्ञ आहेत, लोक जागरूक आहेत, लोक अशा पद्धतीचा वक्तव्याचा कसा समाचार घ्यायचा हे मतदानातून त्यांना दाखवून देतील असा मला विश्वास आहे.
साहेब.